जवळजवळ 40 ते 50.
दिवा शहर सर्वप्रथम मी सर्व पदाधिकाऱ्यांचे आभार मानते आणि श्राद्धाचा महिना चालू झालेला आहे. गेल्या 12 वर्षापासून हे जलकुंभ उभे केले आहेत, मात्र या जलकुंभातून दिवा शहराला एकही थेंब पाणी मिळत नाही, म्हणून आम्ही हे आंदोलन घेतलं आहे. आणि या आंदोलनासाठी आमचे विभाग प्रमुख योगेश निकम यांनी हे केसांचं दान करून हे श्रेष्ठ दान केलेलं आहे. कुठेतरी प्रशासनाला जाग आली पाहिजे. नागरिक कर भरतात, पण या कराचा पैसा हा आमचा वाया गेलेला आहे. या जलकुंभाची चौकशी झाली पाहिजे आणि ज्या जलकुंभात जे अधिकारी आहेत, प्रशासनाचे अधिकारी आहेत, ठेकेदारी आहेत, जे काही नगरसेवक आहेत, त्यांच्या काळात जो हा निधी मंजूर झालेला आहे, हा निधी कुठेतरी नागरिकांचा वाया गेलेला आहे ना. या निधीची सखोलपणे चौकशी झाली पाहिजे आणि या जलकुंभातून आम्हाला जोपर्यंत पाणी मिळत नाही तोपर्यंत आम्ही आंदोलन छेडतच राहणार.
या प्रशासनाने आता नक्की काय विचार केला आहे की त्यांच्याकडे अधिकारी नाही आहेत का त्यांच्याकडे डोके म्हणजे डोकेबाज म्हणजे हुशार प्रशासनाचे लोक नाही आहेत की त्यांना पाण्याच्या टाकीत कसं पाणी चढवायचं ते माहिती नाही आहे का फक्त टँकर लॉबीला मोठं करायचं आहे, हा त्यांचा बहुतेक अजेंडा दिसतोय. त्यामुळे सामान्य लोकांचा त्यांनी कधी विचार केला नाही आणि दिव्यातल्या लोकांनी आता लक्षात ठेवलं पाहिजे की आपल्या जर पाण्यासाठी कोणी विचार करत नाही तर पुढच्या इलेक्शनला त्यांच्या तोंडचं पाणी पळवायचं आहे हे लक्षात ठेवा.